Welcome to my channel. हे बघा, दीदीने मस्तपैकी देऊन आणले. मी मगच व्हिडिओ काढणार होते, पण मी तुम्हाला आत्ता जेवायला झालं नाही, आत्ता दाखवलं. तिने सकाळीच देऊन आणले होते. आमच्या इकडे हे बघा किती पाणी साचलं आहे. हे बघा, पब्लिकड कुठंच जायची जागा नाही. कारण की हे बघा इथून हे लीक होतं बघा, वर असं खाली पडलंय बघा, किती घाण दिसते. आणि तुम्हाला इतक्या जोरात पाऊस आला होता. अजून आत्ता तर फक्त 11 वाजले आमच्या. आता 12 वाजता आम्ही जेवण करणार आहे. नदी.
सकाळी खूप पाऊस आला होता जोरात. तर वेदिकाला काय आहे, सध्या सुट्टा आहे, त्याच्यामुळं ती तिच्या हातात फोन लागला की ती ब्लॉग बनवायला सुरुवात करते.
इकडे खेळत आहे पोरं. आले, मम्मी बोलवती तुझं
तर हा व्हिडिओ पण ती शूट करते आहे. तर तिची चालू राहते बडबड, व्हिडिओ पण बनवती, बडबड पण चालू राहते.
आले.
तर आता तिचं चालू आहे, तेच काम चालू आहे.
नंतर दाखवते मी. आता मी गॅलरीत तर त्याचा पण मसाला दाखव.
तर पाऊस आलेला होता सकाळी, गॅलरी पूर्ण भिजली होती. तर आता मी गॅलरीत होते.
मम्मीला पातेलं भरून देते आता मी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Anuved चॅनलमध्ये. तर आज आहे प्रदोष. तर आम्ही आलेलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. तर प्रदोषच्या दिवशी मंदिरात भरपूर गर्दी राहते, बऱ्याच बायका येतात दर्शन घेण्यासाठी. तर आमची जी बिल्डिंग आहे, बिल्डिंगच्या मागेच आहे महादेवाचे मंदिर, ध्रुवेश्वर नाव आहे त्या मंदिराचे. तर वेदिका आणि मी आलेली आहे दर्शन करायला. आणि 5 वाजता मंदिर उघडतं, पण 5 वाजता खूपच जोरात पाऊस चालू झाला होता. तर आता 6 वाजले, 6 वाजता आलो आहे आम्ही दोघीजणी. पिऊन ते घरी आहे, घरी पण आईन ते नीलम ते आलेले आहेत, कारण आईंचा आज Birthday आहे, तर त्याच्यासाठी सेलिब्रेशन करायचं आहे, तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतो आहे. मंदिराच्या बाहेरचा पण परिसर खूप छान आहे, पण आता हा व्हिडिओ शूटिंग वेदिका करत होती, तर तिने काय थोडंसं कॅमेरा पण हलतोय तिचा खूप.
आलोय दर्शन. आता आम्ही बटाटे घ्यायला चाललोय, आजीचा Birthday म्हणून. तर आता तुम्हाला घरी भेटते मी, चला.
तर आज आजीचा Birthday. हा इथं स्वयंपाक चालू आहे. ही ना रस बनवतीये. आज आमच्याकडे लाईट गेली होती म्हणून आज वेगळ्या पद्धतीचा रस चालू आहे. हा, पूर्णाच्या चाळीने
हे बघा, अशा पद्धतीने रस बनवा, खूप छान बनतो. अजिबात ग्राइंड करायची गरज नाही.
न्यू इन आणि इथं मसाले भात बनवतीये. मसाले भात ना.
म्हणजे
माहिती ना, पाहायचं राहील ना
काय?
इथं.
हा, आणि मसाले भात आहे ना, माझ्या ज्या स्कूल मधला फ्रेंड आहे ना, त्यांना खूप आवडतो.
आणि इकडे बटाटे उकडताय, बटाटे उकडताय.
ए नीलम, आधी हे उचल गं.
शिकाई उकळत.
मम्मी जेव्हा टिफिनला देते, मी तो टिफिन खातच नाही, माझ्या फ्रेंड्सच खात सगळे. स्पेशली शेट्याला लय आवडतो हा भात.
तिला खूप मिस करत आहे ती आता.
नाही, तिच्या याच्यापेक्षा छान राहतो. आणि इकडे बटाटे उकडत लावलेले आहे.
खाली काय नका देऊ.
बटाट्याची कोरडी भाजी करायची आहे.
इथं आमचे हे पा दोघं पण टाकले, दोघांचं पण केस सोबत कापले. आम्ही जेव्हा सगळे सोबत येतो तेव्हा आमच्या घरामध्ये खूप दंगल होतो, जसं आता इंडियाचं आणि पाकिस्तानचं चालू आहे. पुन्हा घरात पसारा पसारा होऊन जातो. ह्या आमचा कारामती राघव, हा एक, हा दुय, पण नमुना एक. ही आपली मॅडम. अजून एक जो आहे तो परत पिशवी बदलायला गेलाय. तो मिठाची पुडी घेऊन आला होता, त्याला तेल आणायला लावलं, तो मिठाची पुडी घेऊन आला. तो पण एक खूप मोठा डेंजर डॉन असे तो पण.
तर इकडे आमचा स्वयंपाक चालू होता आणि लाईट पण ये जाय करत होती, त्याच्यामुळे उजेडाच्या आत स्वयंपाक करून घ्यायचा होता. आणि आमच्याकडे जेवणाचा पण टायमिंग असतो, त्याच्यामुळे 8-8:30पर्यंत जेवण रेडी ठेवायचे होते.
बटाटे पुरी पुरी पुरी.
चला आता मुलं जेवायला बसताय. हा नैवेद्य प्रदोषचा. हा धर बोल. तर प्रदोषच्या दिवशी मी नैवेद्य दाखवत असते. तर इथे नैवेद्य ठेवलेला आहे आणि हा नैवेद्य मग असंच 5-10 मिनटं ठेवून हेच ताट मी जेवायला घेणार आहे. तर अशा प्रकारे नैवेद्य झालेला आहे. मुलांना पण जेवायला दिलं आहे तिकडे आणि 8:15 वाजलेले होते.
आमचा मेन्यू आहे भात, रस, बटाटा, पुरी, पुरी, पुरी. मला मसाले भात आवडत.
मी ना माझी ती म्हणजे
मला मी
2 महिने दररोज मी मॅचेस बघत असते रात्रीची.
लाव ना. आजीचा आज बर्थडे, केक आणलाय.
मुलांना आणि आईंना जेवायला दिलेलं आहे आणि मला पण उपवास होता, त्यामुळे उपवास सोडायचा म्हणून मी पण जेवायला बसून घेतला. आणि त्यानंतर बाकीचे एक एक जण येत होतं ड्युटीवरून वगैरे. तर ड्युटीवरून आल्यानंतर ते पण सगळे बसले जेवायला. आणि शक्यतो आम्ही जेवण वगैरे सगळं, भांडे वगैरे सगळं आवरून झाल्यानंतरच केक कटिंग करतो. कोणाचा पण बड्डे असला काही, गंगापूरला पण जरी कोणाचा बड्डे असला तरी सर्व आवरून मगच केक कटिंग करतो, कारण मग तेव्हा निवांत राहतं. असं केक कापायचं आहे नंतर जेवायचं आहे, जास्त अशी गडबड राहत नाही. त्याच्यामुळे आधीच जेवण वगैरे सगळं आवरून घेतो, मग केक कटिंग करतो निवांत.
आ?
तर चला आता बड्डे टाईम. तर आमचे संध्याकाळी पण लवकरच जेवण होता, त्याच्यामुळं सगळं लवकरच आवरून होतं. तर 9 वाजता आम्ही केक कटिंगला घेतला. तर आता मी ओवाळते आणि आम्हाला फिरायला पण जायचं होतं कुठेतरी, पण आईंची सध्या तब्येत बरी नाही राहत, त्याच्यामुळे ते जास्त काही घराबाहेर कुठे जात नाही, घरीच असतात. आणि आता सर्वजण आम्ही घरातल्या घरातच बर्थडे सेलिब्रेशन करतो आहे.
किती क्लॅप केले होते त्यांनी? तशी करायचं का? खरंच खरंच खरंच. ए व्हिडिओ ते.
आता ही CSK ची साडी पुन्हा मावशीने दिली आणि MI ची मम्मीने दिली.
CSK.
दोघं पण 5-5 ट्रॉफी विनर आहे.
जुन्या केसेस आपण सर्वात जास्त काढलाय.
57 मध्ये पदार्पण.
हे 40 झाले ना, कुठे 45?
हा, त्यामुळे मग आणि कोर्टामध्ये पण सर्वात जास्त आपणच काढलाय.
Happy birthday dear I.
तर Birthday सेलिब्रेशन झालेलं आहे. तर शिवांशने आमच्या फॅमिलीमध्येच एक प्रोग्राम बघितला होता, त्याच्यात त्यानुसार तो बोलला की आजी 56 इयर्सची झाली आहे, 56 वर्षाची, तर तेवढे आपण टाळ्या वाजवू. तर त्यानुसार आम्ही केलं, छान वाटलं ते पण करायला. तर आता आम्ही सर्वजण जोडी जोडीने आणि असं ग्रुपने सगळं फोटो काढतो आहे. आणि पाऊस खूप होता बाहेर, म्हणजे पावसाचं वातावरण होतं, तर सारखी लाईट ये जा करत होती. तर आमचे सर्व बाकीचे फोटो काढून झाले होते, पण मग फॅमिली फोटो काढायचा तर लाईट गेली, पण तरीसुद्धा आम्ही फॅमिली फोटो काढला, छान पण आला तो.
डॅडींना आहे ना गिफ्ट भेटलंय त्यांच्या पोलीस स्टेशन मधून. ते दाखव फोडते बघू काय ते. कोण?
काहीतरी बॉक्स.
चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे, चॉकलेट आहे. सोन्याचं एलिफंट आहे, दाखव. त्याच्यामध्ये सोन्याचं एलिफंट आहे, ती काढते.
तर आता 11, 11:30 वाजले. आज झोपायला थोडंसं लेट झाला. आमचा 11 वाजेचा टायमिंग असतो. काका काकू ते दोघं घरी गेले, आजी इथंच आहे. लाईट सारखी ये जाय करत होती, त्यामुळे आवरायला थोडासा उशीर झाला. आणि तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते बघा.
तर हे बघा, हे डॅडींना गिफ्ट भेटलेले हे एलिफंट. हे आपण शो म्हणून शोकेसमध्ये ठेवू शकतो डेकोरेशनसाठी. खूप सुंदर आहे. याच्यामध्ये रेड आणि ग्रीन कलर पण आहे. खूप सुंदर आहे बा.
तरी पण.
आणि हे डॅडींना गिफ्टमध्ये भेटलेले आहे. त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये खूप चांगलं काम केलं, त्यामुळे त्यांच्या ऑफिसने त्यांना हे दिलेले. खूप सुंदर आहे. तुम्हाला कमेंट्स म्हणजे तुम्ही सांगा की तुम्हाला हे कसे वाटले, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आम्हाला आहे ना बाहेर जायचं होतं जेवण करायसाठी, पण आजीला बाहेरचं जेवण आवडत नाही आणि त्यामुळं आम्ही घरी स्वयंपाक केला होता. आजी म्हणली होती पुरी आणि रस करा, मग आम्ही तेच केलं होतं. आणि आम्हाला बाहेर फिरायला जायचं होतं, पण पाऊस चालू झाला, त्यामुळे आम्ही गेलो नाही. आणि आजीची तब्येत बरी नसती, त्यामुळं आजी कुठं जास्त करून जात पण नाही. कुठेतरी जाऊ, बोर झाला आता घरी बसून सुट्ट्यांमध्ये. तर आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight.